नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. नेमका सत्कार करू कुणाचा? ज्यांनी आपली मते विकली त्या मतदारांचा करू की ज्यांनी मतदारांची मते विकत घेतली त्या उमेदवारांचा करू, की या दोघांच्यावरही ज्यांनी कंट्रोल ठेवणं गरजेचं होतं पण ठेवलं नाही त्या निवडणूक आयोगाचा करू? नेमका सत्कार करू कुणाचा? सगळेच उमेदवार मतं विकत घेतात किंवा सगळेच मतदार मते विकतात असं नाही, पण बहुतांश प्रमाणात जर बघितलं तर बरेच मतदार आपले मतं विकतात आणि बरेच उमेदवार मतदारांचे मतदान विकत घेतात. हे योग्य नाही. आपण पूर्वी विचार केला तर आपले वडील, आपले आजोबा, आपले पणजोबा कधी शाळा जास्त शिकले नाहीत, त्यांनी नागरिकशास्त्राचा अभ्यास केला नाही, त्यांनी राज्यशास्त्राचा अभ्यास केला नाही, पण त्यांनी लोकशाही अबाधित ठेवली, आपली मते कधी विकली नाहीत आणि दुसऱ्यांची मते कधी विकत घेतली नाहीत. पण अलीकडे तुम्ही आम्ही राज्यशास्त्र शिकलो, तुम्ही आम्ही नागरिकशास्त्र शिकलो, पण आपणाला एवढा अभ्यास असूनसुद्धा आपण आपली मते विकत आहोत आणि आपण दुसऱ्याची मते विकत घेत आहोत. हे योग्य नाही, हे लोकशाहीला घातक आहे. त्यामुळं तुम्ही आम्ही आपल्या पूर्वजांचा अभ्यास करणं, त्यांचा विचार आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं मी ज्या आपल्या पूर्वजांनी आपली मते कधी विकली नाहीत आणि दुसऱ्याची मते कधी विकत घेतली नाहीत आणि या भारताची लोकशाही अबाधित ठेवली, त्या सर्व पूर्वजांच्या, सर्व मतदारांचा मी जाहीर सत्कार करत आहे. धन्यवाद.